मूल-चंद्रपूर महामार्गाचे तात्काळ अंदाजपत्र बनवण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. गडचिरोली मूल-चंद्रपूर या राष्ट्रीय महामार्गावरील गडचिरोली ते मूलपर्यंतचा रस्त्याचे चौपदरीकरण करण्यात आलेले आहे. मात्र मूल ते चंद्रपूर रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रश्न गेल्या सात वर्षापासून शासन दरबारी प्रलंबित होता. या मार्गावर अनेक खड्डे पडलेले आहे. यामुळे रात्रीच्या वेळेस खड्डे दिसून येत नसल्याने अनेकदा अपघातही झाले आहे. मूल-चंद्रपूर रस्त्याचे चौपदरीकरण करण्यासाठी मूल-चंद्रपूर चौपदरीकरण निर्माण संघर्ष समितीच्या मिळालेल्या निवेदनानुसार शोभाताई फडणवीस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वारंवार या रस्त्याचे चौपदरीकरण व्हावे यासाठी मागणी केली होती. एकोणतीस सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मूल येथे आले होते. यावेळी शोभाताई फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये मूल चंद्रपूर चौपदरीकरण निर्माण संघर्ष समितीने मागणी केली असता एक ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत चंद्रपूर ते मूल महामार्ग निर्मितीचा प्रस्ताव सादर करण्याचा आदेश देण्यात आला असून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला अंदाजपत्र तयार करण्याचे आदेशही दिल्याची सूत्राची माहिती आहे.